जिल्हा क्रीडा अधिकारी तारळकर साहेब, सिव्हिल सर्जन डॉक्टर कर्पे साहेब, बी डी ओ साहेब, त्याचबरोबर आमच्या विनंतीला आव्हानाला प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व योग शिक्षक, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व सातारकर बंधू आणि भगिनी, मी आजच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना कल्पना असेल की दोन हजार चौदामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यानंतर भारताच्या संस्कृतीची जगाला दिलेली देणगी योग हा केवळ देशापुरता मर्यादित न राहता संपूर्ण जगाने योग स्वीकारला. माननीय पंतप्रधानांचा प्रस्ताव जगातील एकशे सत्याहत्तर देशांनी स्वीकारल्यानंतर एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. प्रत्येक भारतीयासाठी ही अतिशय अभिमानाची बाब होती की आपली एक वारसा संपूर्ण जगाने स्वीकारलेला. आज दोन हजार पंचवीसमध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करतोय. सर, मला सांगायला आनंद वाटतो की सातारा जिल्ह्यामध्ये आजच्या या योग दिनाच्या निमित्तानं सर्व शाळा, मोठे क्रीडा संकुलं आणि काही पर्यटन स्थळं, काही धार्मिक स्थळं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन आपण केलेलं आहे. माझ्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाल्यानंतर मी सर्व जे योग गुरु आहेत त्यांना विनंती केलेली होती की आपल्या मार्गदर्शनाशिवाय हे योग शिबिरं यशस्वी होणार नाहीत, लोकांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळणार नाही आणि प्रत्येक शिबिराच्या ठिकाणी आपला एक गुरु तिथं असला पाहिजे, मार्गदर्शक असला पाहिजे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की जी काही ऑनलाईन नोंदणी तारळकर साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये केलेली आहे त्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त लोकांनी, सातारकरांनी याच्यामध्ये नोंदणी केली. म्हणजे सव्वा दोन लाख, दोन लाख सातारकर आजच्या दिवशी एकाच वेळेस योग साधना करणार आहेत. माननीय पंतप्रधानांच्या विचारांना देणारी बळकटी देणारा हा आहे असं मला वाटतं. केवळ तेवढ्यापुरतंच मर्यादित न राहता योग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपल्या शारीरिक आणि मानसिक गरजा पूर्ण करण्यासाठी अतिशय उपयुक्त गोष्ट आहे. हा व्यायाम प्रकार केवळ नसून हा आपल्याला चिरंतर तरुण ठेवणारा विचार आहे आणि हा आपण निश्चितपणे स्वीकारला पाहिजे. आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं याची दैनंदिन जीवनामध्ये त्याचा समावेश जर आपण करू शकलो तर खऱ्या अर्थाने या योग दिनामध्ये आपण सहभागी झाल्याचं सार्थक होईल असं मला वाटतं. आजचा दिवस हा जास्त बोलण्याचा नाही.
देवा भागम यथा पूर्वे सर्जाना उपासते. इसका अर्थ ऐसा है, हम सभी प्रेम से मिलकर चले, मिलकर बोले और सभी ज्ञानी बने. अपने पूर्वजों को शांति मिले, हम सभी कर्तव्यों का पालन करें. डोळे उघडे आहात आणि आपण जिथे आहोत तिथून उठून उभं राहायचं आहे. दोन्ही पायामध्ये आपल्या खांदे तापडत, दोन्ही हात कमरेवर. आसन करण्यापूर्वी काही पूरक हालचाली खूप महत्वाच्या आहेत, त्या आपण पूरक हालचाली करणार आहोत. प्रथम काही मानेच्या हालचाली आहेत. मान श्वास घेत मागे, श्वास सोडत खाली, वर, खाली, वर, खाली. मान वर जाताना श्वास घेतला जातोय, खाली येताना श्वास सोडला जातोय. जी काही हालचाल आहे ती श्वासाच्या गतीबरोबर. विश्राम. आता मान आहे ती आपली वळवायची आहे. हनवटी उजव्या खांद्याकडे, समोर डाव्या बाजूला, समोर उजव्या बाजूला. मान वळते आहे आपली.
Right, centre, left, centre, right, मध्ये, डाव्या बाजूला, रिलॅक्स. मध्ये येऊया. आता मान आपण झुकवणार आहोत. उजवा कान उजव्या खांद्याकडे, मध्ये, डाव्या बाजूला, मध्ये, उजव्या खांद्याकडे. मान झुकते आहे, फक्त मान. Right, left, right, left, right, left. पाठीमागे श्वास सोडत खाली समोर. खांदे आपण गोल फिरवतो आहे. श्वास रोखायचा नाही आहे, श्वास चालू ठेवायचा आहे, चेहऱ्यावर स्माईल ठेवायची आहे. योग साधतो आहे. विरुद्ध दिशेने श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, विश्राम. श्वास घेत दोन्ही हात वर, श्वास सोडत बरोबर झुकूयात खाली, श्वास घेत वर, हलकसं पाठीमागे जात आलं तर जाऊया. वा, समोर, खाली, वर, रिलॅक्स. श्वास सोडत खाली आणि उभं राहा. रिलॅक्स. खाली सोडूया. नजर समोर एका स्थिर ठिकाणी जर नजर स्थिर केली तर हे आसन खूप छान बॅलन्स होतं. नजर समोर कुठेतरी स्थिर करा. बघा, आसन एकदम परफेक्ट. पुष्प पठार आहे. चला आपण तिकडे सैर करून येऊया. जितके पाय जवळ घेता येईल तेवढे घ्या. आणखीन आपला मूलबंध, कुछ आए नाही मुस्कुराना चाहिए. हा, जितकं शक्य आहे श्वास न रोखता
तसं नव्हे, म्हणजे तुझ्या आई वडिलांनी
आहे त्या आसनामध्ये काही क्षण विश्राम करूया.
तुम्ही किती नाही किती किती त्याला
शक्य ज्यांना असेल त्यांनी दोन्ही हात आणि हात गोल फिरवत पाठीमागे पाय पकडूया. ज्यांना शक्य आहे त्यांनी करा. कुछ आए ना आए मुस्कुराना चाहिए.
माझं मला लवकर पाठवून दिलं.
ओके.
दोन्ही हाताचे दंड कानाजवळ कसे येतील पाहूया. ओके, रिलॅक्स, विश्राम. श्वास घेत छातीवर झोपूया आणि लक्ष छताकडे. भुजंगासन. पोट जमिनीच्या दिशेने खेचूया, छाती समोरच्या दिशेने खेचूया, लक्ष छताकडे. रिलॅक्स. हे भुजंग योगा करणार आहे. स्पाइन शंभर टक्के चेहऱ्यावर आहे. रिलॅक्स. दोन्ही हात आता आपल्या शरीराच्या लगत ठेवूया. हाताचे तळवे जमिनीला, दोन्ही पाय जोडला दिले. विश्राम. श्वास सोडत सोडत शरीराला आणखीन सैल सोडा, विश्राम करू द्या. डाव्या बाजूने सोडून द्या. नाडीशोधन प्राणायाम सुरू करूयात. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, बंद करा. उजव्या नाकपुडीने सोडा. उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्या नाकपुडीने सोडून द्या.
कलेक्टर ऑफिसमध्ये आहे.
श्वास घ्या. भेट आहे, गॉड गिफ्ट. या शरीराचा आदरपूर्वक कुटुंब, कार्य, समाज और विश्व के प्रति शांति, आनंद और स्वास्थ्य के प्रचार के लिए बद्ध हूँ। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः।
सांगाल तरी?
आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून ही योग जागतिक योग दिनाची संकल्पना जगभरामध्ये राबवली गेली. हे अकरावे वर्ष आहे आणि गेल्या अकरा वर्षामध्ये योग हे महत्त्व हे सगळ्यांना माहीत होतं, पण त्याचं जगभरामध्ये मान्य किंवा जगमान्य करणं हे काम पंतप्रधान मोदीजींनी करून दाखवलं. आज देशभरामध्ये सगळीकडे जागतिक योग दिन साजरा होतोय, जगामध्ये साजरा होतोय, अनेक देशांमध्ये साजरा होतोय. आज आपल्या इथं सुद्धा त्या निमित्तानं सातारामध्ये छत्रपती शाहू स्टेडियममध्ये जिल्हा प्रशासन मान्य कलेक्टर साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय चांगलं योगाचं जे आहे ते शिबिर या ठिकाणी विविध संस्था ज्या आहेत आणि सर्व इथं आलेले प्रशिक्षणार्थी, त्याचबरोबर सर्व अकॅडमीची पण मुलं सगळ्यांच्या उपस्थितीत झाला. आणि मगाशी जसं आपण सांगितलं की योग ही जीवनशैली झाली पाहिजे. हे नुसतं व्यायामाचा प्रकार नाही, तर हे मनाला पण शांती आणि मन पण तंदुरुस्त ठेवण्याचा, स्थिर ठेवण्याचा योगच्या माध्यमातून होतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं सर्वांनी सर्वांना मी या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
हो, पण हा योग दिवस एका दिवसा अ, केला जातो, पण तो कायमस्वरूपी केला राहत नाही आहे. त्याबद्दल आपलं काय मत तरी?
नाही, शेवटी एक दिवस असा एकच असतो, पण रोज योग तर सगळ्यांनी केले पाय केले पाहिजेत आणि करतात. म्हणजे लोकांना आता म्हणजे व्यायामाचं, तब्येत नीट ठेवण्याचं वगैरे सगळं हे आत्ताच्या सगळ्या या ज्याला आपण धकाधकीचं जीवन म्हणतो, यात सगळ्यांना ह्याचं महत्त्व कळालेलं आहे. पण हे योग दिन हा जगामध्ये साजरा व्हावा ही एक संकल्पना होती आणि त्याप्रमाणे जसं शेवटी कसं आहे, सण जे येतात ते एकच दिवस असतो. आपण रोज काय सण कुठेही साजरे करत बसत नाही. जे आपल्याला ठरलेलं असतं आपल्या पंचांगामध्ये किंवा याच्यात, त्याप्रमाणे आपण सण, तिथी, पुण्यतिथी वगैरे ह्या साजऱ्या करतो. तसंच योग दिनाचं आहे, फक्त ह्याचा प्रसार झाला पाहिजे, म्हणजे झालेलाच आहे, झाला पाहिजे हे म्हणणं जरा चुकीचंच होईल, पण जगभरामध्ये योगाचा प्रसार आणि त्याचं महत्त्व जगभरामध्ये कळालं आहे.
अब हिंदी में क्या कहेंगे, आज राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय योग दिन अ, दिवस मनाया जाता है?
पंतप्रधान नरेंद्र जी मोदी के माध्यम से उन्होंने जो प्रयत्न किए उसके वजह से आज जागतिक योग दिन पूरे दुनिया भर में अनेक देशों में आज ये योग दिन मनाया जा रहा है. और इसके वजह से एक तो पूरे दुनिया में और विश्व में योग को मान्यता मिल गई है. आज ग्यारहवां साल है योग का, योग दिन का, जागतिक योग दिन का. और सातारा में भी यहाँ पे छत्रपति शाहू स्टेडियम में माननीय कलेक्टर साहब पाटिल साहब के मार्गदर्शन में आज बहुत ही अच्छा योग प्रशिक्षणार्थियों का एक शिविर यहाँ पे हुआ. और पूरे ज़िले में भी ऐसा ही कार्यक्रम सब जगह पे अलग अलग ठिकान जगह पे चालू है. मैं सबको जागतिक योग दिन की शुभकामनाएं देता हूँ.
आंतरराष्ट्रीय योग दिन आज श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुलमध्ये आज साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, कॉलेज, विविध संस्था, क्रीडा संघटना, युवा मंडळे यांच्याद्वारे सुद्धा आज योग दिन साजरा करण्यात आला. त्या प्रत्येक ठिकाणी प्रशिक्षक, योग गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट पद्धतीने योगाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर किल्ले अजिंक्यताऱ्यावर एन सी सी ग्रुपच्या वतीने चारशे विद्यार्थ्यांचा योग कार्यक्रम झालेला आहे. आजच्या या योग कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण योग कार्यक्रमाच्या पूर्वतयारीकरता जिल्ह्यातील शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक तसेच इतर युवक युवती यांना आपण या ठिकाणी गेल्या आठवडाभर ट्रेनिंग दिलं असून त्याचा खूप फायदा झालेला आहे. आणि त्यामुळे सातारा जिल्ह्यातून आपल्याला दोन लाखाच्या वर या स सहभागी जिल्ह्यामध्ये झालेले आहे. त्या सर्वांना माझ्या ज योग दिनाबद्दल माझ्या सर्वांना शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी जय भवानी.